शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सतीश, आपलं कृषीमित्र सतीश या YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, कापूस पिकामध्ये सध्याच्या परिस्थितीला जर बघितलं तर सकिंग पेस्टचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आहे. आता यामध्ये जर आपण कापूस पिकाची पानं जर चेक केली तर या पानावरती आपल्याला खूप मावा दिसतो. ठीक आहे, या माव्यामुळे कापूस पिकाची वाढ खुंटते. ठीक आहे, पानाचं डेव्हलपमेंट होत नाही. जे आपण पान अन्नद्रव्य तयार करतं, फोटोसिंथेसिस जे आपण म्हणतो ती क्रिया असते ती मंदावते, त्यामुळे झाडाची वाढ होत नाही. तर यासाठी मी तुम्हाला एक बेस्ट कॉम्बिनेशन सांगतो, म्हणजे काय होईल, ही जर फवारणी केली तर तुमच्या कापूस पिकावरती मावा राहणार नाही. आता काही शेतकरी मित्रांनी मी सांगितलेल्या औषधाची फवारणी केलेली असेल, कदाचित दुसऱ्या औषधाची केलेली असेल, किंवा आपण याचा वापर दुसऱ्या फवारणीत करू शकता जर तुम्ही मी सांगितलेल्या औषधाचा वापर केलेला नसेल तर. तर मित्रांनो, यामध्ये काय करायचं आपल्याला, एक नंबरला ulala नावाचं आपल्याला औषध मिळेल. यू पी एल कंपनीचं ulala नावाचं औषध आहे, याच्यामध्ये फ्लोनिकामाइड हा एक कंटेन आहे. ठीक आहे, तर हा हे आपल्याला साठ ग्रॅम प्रति एकर घ्यायचा आहे फवारणीसाठी. मग दीडशे लिटर आपल्याला पाणी वापरायचं आहे, साठ ग्रॅम प्रति एकर. त्यानंतर रोको नावाचं आपल्याला बुरशीनाशक मिळेल, थायपेनाइट मिथाईल यामध्ये कंटेन आहे. रोको आपल्याला एक ग्रॅम प्रति लिटर म्हणजेच एकशे पन्नास ग्रॅम दीडशे लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. आता मित्रांनो, आपल्याला यासोबत झाडाला एक टॉनिक म्हणून इसाबियन घ्यायचं आहे. सिजंटा कंपनीचं आपल्याला ॲमिनो ॲसिड बेस असेल इसाबियन नावाचं एक टॉनिक मिळतं, यामुळे झाडाची वाढ, झाडासाठी फुटवे चांगल्या पद्धतीने निघतील. तर यासाठी आपल्याला इसाबियन घ्यायचे तीनशे मिली दीडशे लिटर पाण्यासाठी, आपण चारशे मिली घेतलं तरी काय हरकत नाही. आता काही शेतकरी मित्रांच्या असं म्हणणं आहे की यामध्ये विद्राव्य खत आपण घेऊ शकतो का? जर तुम्हाला वाटतच असेल तर यामध्ये आपण बारा एकसष्ट डबल झिरो हे खत सातशे पन्नास ग्रॅम ते एक किलो दीडशे लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. जर तुम्हाला गरज वाटत असेल की आपण बारा एकसष्ट घेऊ, त्याने जर आपल्याला फुटवे काढायचे असतील तर तुम्ही ते पण घेऊ शकता. तर बारा एकसष्ट आपण यामध्ये सातशे पन्नास ते एक किलो घेऊ शकतो. मी चार औषध तुम्हाला सांगितले आहेत. पहिलं औषध ulala साठ ग्रॅम प्रति एकर, म्हणजेच आपल्याला सहा ग्रॅम एका पंपासाठी घ्यायचा आहे पंधरा लिटरच्या, म्हणजे दहा पंप आपले साठ ग्रॅममध्ये होतील. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे रोको नावाचं, बायोस्टेड कंपनीचं रोको नावाचं बुरशीनाशक आपल्याला रोको घ्यायचं आहे, ते घ्यायचं आपल्याला दीडशे ग्रॅम दीडशे लिटर पाण्यासाठी. त्यानंतर आपल्याला इसाबियन टॉनिक घ्यायचं आहे तीनशे ते चारशे मिली. ठीक आहे, आणि त्यानंतर चार नंबरला आपण घेतोय बारा एकसष्ट विद्राव्य खत, हे आपल्याला घ्यायचं आहे सातशे पन्नास ग्रॅम ते एक किलो. ठीक आहे, तर ही चार औषधं घेऊन आपण कापूस पिकावरती फवारणी करू शकतो. यामुळे आपल्या पिकाला फुटवे, जे रसशोषक किडे आहे त्यांचा प्रादुर्भाव होणार नाही आणि जे पाते वगैरे येण्याचे येण्यासाठी पुढे मदत होईल. जाता जाता एक गोष्ट सांगतो, जर तुम्ही ulala वापरला असेल तर याऐवजी तुम्ही माव्यासाठी म्हणजे सकिंग पेस्टसाठी यामध्ये police टाकू शकता. यामध्ये इमिडाक्लोप्रिड फिप्रोनिल हा कंटेन आहे, एक तर police वापरू शकता किंवा आपल्याला apache नावाचं एक औषध मिळतं, हे सुद्धा आपण वापरू शकता. हे दोन मी तुम्हाला ऑप्शन देत आहे, हे दोन ऑप्शन आपण उलालाऐवजी वापरू शकता. तर मित्रांनो, दिलेली माहिती व व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या कृषीमित्र सतीश या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू नवीन माहितीसह.